आले जीवनी वळण हे कसे, मी न माझी राहिले, स्वामीमय झाले जीवन अवघे, प्रकाशाने व्यापले अंतःकरण माझे. नमस्कार मंडळी, सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज आहे गुरुवार. इतर दिवसांपेक्षा आजचा दिवस म्हणजे आपल्या Swami भक्तांसाठी जणू काही सुवर्ण दिवसच. त्यामुळे आपण आज आपल्या स्वामींची अगदी यथासांग पूजा करतो. स्वामींच्या सेवेत येऊन मला आता तीन वर्ष पूर्ण झाली. तसं पाहिलं तर खूप आधीच मी स्वामींना गुरु मानले होते, पण पूजा अर्चना, नामस्मरण, ध्यान, जप, मंत्र वाचन, श्रवण, पठण, नित्यसेवा हे सगळं काही मला आधी माहीत नव्हतं. पण गेल्या तीन वर्षांपासून मी स्वामींच्या जास्त जवळ आले. मी जवळ आले म्हणण्यापेक्षा स्वामींनी मला जवळ केले, कारण सगळं काही तेच करून घेत असतात. त्यामुळे हळूहळू पूजेत मन रमू लागले. मग माझ्या जीवनात घडत चाललेल्या सकारात्मक बदलांचा परिणाम आपल्या समाजातही घडावा या उद्देशाने हे यूट्यूब चॅनल सुरू केले. मी अगदी मनापासून जी काही पूजा करते, मला आजवर जे काही माहिती झाले, माझा अनुभव, हे सगळं मी आपल्या यूट्यूबवरील कुटुंबासोबत शेअर करते. आज गुरुवार असल्याने मी सुद्धा छान अशी आपल्या Swaminchi puja केली. काहींना अनेक संभ्रम असतात की स्वामींची गुरूवारची पूजा कशी करावी, मनात बरेच प्रश्न असतात. म्हणून आज तुमच्या प्रश्नांची उत्तरे इथे एकाच व्हिडिओमध्ये मिळणार आहेत. सगळ्यात आधी सकाळी लवकर उठून आपण स्वतः स्वच्छ होऊन आपले घरही स्वच्छ करावे. त्यानंतर देवघर स्वच्छ करावे. ते झाल्यावर देवघरातील देवी देवतांना स्वच्छ करायचे, कारण देवतांवर धूळ असणे चांगले नसते. मग आपण स्वतः स्वच्छ कपडे परिधान करायचे. आपले तन आणि मन शुद्ध असेल तरच पूजेत मन रमते, हे लक्षात असावे. सगळ्यात आधी दीप प्रज्वलन करून पूजेला सुरुवात करायची. स्वामींची फ्रेम किंवा मूर्ती असेल तर त्यांना स्वच्छ करावे. मूर्तीला अभिषेक करावा. सतत अभिषेक केल्याने मूर्तीचे रंगरूप बदलू शकते. त्यामुळे नेहमीच अभिषेक न करता दररोज स्वच्छ कपड्याने मूर्ती पुसावी. ठराविक दिवसांनाच म्हणजे गुरुवारी, सणासुदीला वगैरे अभिषेक करावा. मूर्ती स्वच्छ कापडाने पुसून त्यानंतर स्वामींना त्यांचं आवडतं अत्तर लावावं. मग अष्टगंध टिळा लावायचा. त्यानंतर स्वामींना सुंदर स्वच्छ असे वस्त्र घालायचे, माळा घालायची. स्वामींना छान तयार केल्यावर त्यांच्या आसनावर विराजमान करायचं. मग फुले अर्पण करायची. दीप तर लावले, आता धूप अगरबत्ती लावून वातावरण सुगंधित करायचे. पूजा करताना मनामध्ये श्री स्वामी समर्थ या मंत्राचा अखंड जप सुरू ठेवायचा.
स्वामींना धूप, दीप, नैवेद्य दाखवून पूजा करायची. यावेळी आपल्या मनात दुसरे कुठलेही विचार नको. पूजेदरम्यान आपण स्वामींजवळ एकरूप होत चाललो आहोत अशी अनुभूती आल्याशिवाय राहणार नाही. स्वामींना रोजच्या नैवेद्यासाठी खडीसाखर, फळे दाखवली तरी चालेल. जे जेवणात बनेल ते नंतर दाखवायचे. आज गुरुवारी मी संपूर्ण जेवण बनवले आहे आणि गोडामध्ये खीर बनवली आहे. देवाला दाखवलेले नैवेद्य कुटुंबातील सगळ्यांनी नंतर खाऊन घ्यायचे. सकाळी लवकर पूजा झाली तर सकाळची स्वामींची आरती करायची. कर्पूर आरती केली तर उत्तमच. सकाळी नाही जमले तर संध्याकाळी आरती करायची. गुरुवारी माझ्या नित्यसेवेत मी Swami स्तवनापासून सुरुवात करते, जे नित्यसेवा स्तोत्रमंत्र या पुस्तकात आहे. ते वाचून झाले की सगळ्या देवी देवतांच्या आरत्या करून घेते. मग गणपती स्तोत्र वाचते. मग कालभैरवाष्टक स्तोत्र, मारुती स्तोत्र, व्यंकटेश स्तोत्र असे वाचते. हे सगळं नित्यसेवा स्तोत्रमंत्र या पुस्तकातच आहे. मग गुरुवार हा श्री महालक्ष्मी देवी आईचा सुद्धा दिवस असल्याने महालक्ष्मी अष्टकम, गुरुवारची महालक्ष्मी देवीची कथा, देवी आईची आरती करते. मग स्वामींच्या श्री स्वामी समर्थ या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करते. त्यानंतर Swami चरित्र सारामृतातील तीन अध्याय वाचते. सगळं झाल्यावर स्वामींना मनापासून नमस्कार करते. तुम्हाला जर कमरेचा, पाठीचा त्रास असेल तर फक्त नामस्मरण केले तरीही चालेल. यूट्यूबला स्तोत्रमंत्र लावून श्रवण केले तरीही चालेल. शेवटी काय तर Swami आपल्या निस्वार्थ भक्तीसाठी आसुसलेले असतात. कुठल्याही नियमांची वगैरे भीती बाळगून पूजा करू नये, ज्यामुळे आपलं मन एकाग्र राहणार नाही. स्वामींच्या सेवेमुळे आपल्या आयुष्यात सकारात्मकता निर्माण होते. मी कोणी मोठी अनुभवी नाही, पण जे काही अनुभवते ते आपल्याशी शेअर करते. स्वामींनी आपल्याला हे सांगितले आहे की कोणीही रडू नये. मला मनापासून हाक दिलीत तर मी तुमच्या हाकेला सदैव धावून येईन. त्यामुळे स्वामींवर अपार श्रद्धा, विश्वास असावा. आपले आयुष्य भक्तिमय असावे. तर अशा पद्धतीने मी गुरुवारची Swaminchi puja आणि नित्यसेवा करते. कधी वेळ मिळाल्यास स्वामींच्या मठात सुद्धा जाऊन येते. सगळ्यांच्याच आयुष्यात बरेच चढउतार सुरू असतात. कुणाचेही आयुष्य अगदी कायमचे स्थिर किंवा सुखी नसते. दुःखाची लकेर हरेक व्यक्तीच्या आयुष्यात उधाणलेली असते. पण अशा प्रवासात आपल्याला Swami नामाची नौका लाभली आहे. आपण यासाठी स्वामींचे आभार मानले पाहिजेत. त्यांचे ऋण आपण आयुष्य सरले तरीही फेडू शकत नाही. आणि म्हणूनच Swami सोबत असताना आपल्याला इतर कुठल्याही गोष्टींचे दुःख किंवा सल मानायची गरज नाही, कारण Swami सगळ्यांनाच या सेवेचा लाभ देत नाहीत. यासाठी फार मोठे भाग्य असावे लागते.
तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आवडला तर लाईक शेअर करा आणि आपल्या प्रियजनांसोबत शेअर करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.